वर कशाला आले काय माहिती. ओके, सोपं आहे पण हा. थ्री टू वन रिहर्सल. हा, वन टू थ्री तयार.
जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. मिस्टरांच्या शाळेचं होतं gate tugadar. ते जेव्हा दहावीला होते तर त्यांचे जे वर्गमित्र आहेत ते सर्व एका ठिकाणी भेटणार होते. तर त्यासाठी आम्ही गेलो होतो देऊळगाव येथे विजयाशांती लॉनवर. तर तिथेच कार्यक्रम होता.
नाही नाही, मी आहे ना इथे, या तुम्ही दोघे. हा, बरोबर. तर हा उखाणा चालणार नाही. आता तुम्हाला यांची स्तुती करायची, ठीक आहे? ठीक आहे, त्यांना द्यायचंय. ओके, मी म्हणेल तसं म्हणा त्यांच्याकडे बघून. हा, रेडी? चष्मा नाही, राहू दे, राहू दे. हा, ठीक आहे, ओके. त्यांच्याकडे बघून म्हणा, जरा टाळ्या वाजवा जरा जोरदार. त्यांच्याकडे बघून म्हणा की आपसे नजरे मिलाने को
आपसे नजरें मिलाने को जी चाहता है, पर क्या करे,
जी चाहता है, पर क्या करे, ये चश्मा बीच में आता है.
ये चश्मा ही बीच में आता है.
आता है क्या सच में? कोणत्या डिपार्टमेंटला आहे दादा?
डब्ल्यू सी डी के पास.
क्या बात है, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. कुठे गेले होते फिरायला? कुठे गेले होते? जायचंय पावसाळ्यात. जायचंय पाव कसला नवरा सरकारी डिपार्टमेंट. व्हेरी गुड, टाळ्या. मध्ये मध्ये.
आणि हे जे gate tugadar आहे हे त्यांच्या दहाव्या वर्गाचं होतं. त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली ते दहावीला होते देऊळगाव येथे. तर या सर्वांच्या मुली आहेत, जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत त्यांच्या. आणि ह्या ज्या आहेत वर गेलेल्या ह्या सर्व त्यांच्या वर्गातल्या मैत्रिणी आहेत आणि जे शिक्षक मंडळी आहेत ते आहेत. तर ज्या सर्वांच्या मुली आहेत ते त्यांच्या स्वागतासाठीच त्यांच्या फुलांच्या परड्या वगैरे घेऊन उभ्या होत्या. आणि सर आल्यानंतर एक शिक्षक म्हटल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला हे असतं की नाही आपले शिक्षक आहे, आणि जो त्यांचा मान असतो तो वेगळाच असतो मनामध्ये. तर जे क्लास टीचर होते त्यांचे, त्यांचं स्वागत इथे त्या मुली सर्व करत आहेत. आणि दहावीची बॅच आहे त्यामुळे बरेच वर्ष झाले आणि बऱ्याच वर्षानंतर ते आता एका ठिकाणी भेटले होते.
आदरणीय व्यासपीठ आणि माझे वर्गमित्र या ठिकाणी मी वर्ग दहावीमध्ये माझे मामा गायकवाड सर यांच्याकडे राहण्यासाठी आलो आणि माझा काळ फक्त एका वर्षाचा होता आणि या एका वर्षाच्या कालावधीमध्ये मित्रमंडळींचा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कार्यक्रम सुरू झाला होता सकाळी, तो चालला संध्याकाळपर्यंत. तर मध्ये नाश्ता झाला, जेवण वगैरे झाले, त्याच्यानंतर सत्कार झाले बऱ्याच जणांचे, भाषणं झाले. आणि तिथले जे मित्र आहेत यांचे, त्यांनी कार्यक्रमाचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं होतं. सर्वांचं म्हणजे असं पाहायचं कामच नाही पडलं कुठे की सकाळीच आलेले आहे, गेल्याबरोबर नाश्ता झाला, म्हणजे असं कोणाला उपाशी राहायचे काम नाही पडलं. त्याच्यानंतर रात्री सर्वात शेवटी आईस्क्रीम वगैरे सर्व नियोजन खूप अगदी व्यवस्थित केलेलं होतं. ज्यांचे सत्कार व्हायला पाहिजे त्यांचे सत्कार अतिशय चांगल्या पद्धतीने झाले. त्याच्यानंतर इकडे आता फोटोशूट चालू आहे. जे शिक्षक आहेत शिक्षकासोबत त्यांचे फोटो झाले आणि आम्ही इकडे बसलेलो होतो, त्यांचा ग्रुप तिकडे होता आणि हे जे आहेत माझ्यासारख्या सोबत आलेल्या होत्या बऱ्याच जणी आणि फॅमिली सर्व होती, पूर्ण फॅमिलीला घेऊन यायचं होतं, त्याच्यामुळे मुलं होते, सर्वांनी एन्जॉय केला. आणि ज्या वर्गातल्या मुली आलेल्या होत्या त्या सर्वांना साड्या वगैरे दिल्या, कारण त्या पण माहेरी आल्यासारखंच होतं. तर साड्या वगैरे दिल्यानंतर.
थोडा कमी करा आवाज, थोडा कमी करा. आपण रिहर्सल घेतली आता. तळ्यात मळ्यात असं नाही, असं नाही, रिहर्सल घेतली. हे काय होता, तळ्यात म्हटली की पुढं आणि मळ्यात घेतली की मागे. ठीक आहे, एकदा रिहर्सल पुन्हा. आता तुम्ही कुठं आहात? तळ्यात. ठीक आहे, okay, one two three start. मळ्यात. ओ, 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 इकडं इकडं मी इकडे. हा, मळ्यात म्हणजे पाठीमागे उडी मारायची. रिहर्सल चालू आहे आता, सगळ्या मागे जा. समोर, बा, समोर म्हटलं तळ्यात आणि मळ्यात म्हणजे माग. या विचार करतात उभी चालली वर कशाला आली काय माहिती. ओके, सोपं आहे पण. हा, थ्री टू वन रिहर्सल. हा, वन टू थ्री. तळ्यात मळ्यात. असं नाही, दोन्ही पाय. हा, आता आता चान्स देणार नाही. ठीक आहे, आता दोन्ही पाय पाहिजे, या रेषेच्या पुढं रेषेच्या मागे. ठीक आहे, एका पायाने आली की घरी. ओके, पैठणीसाठी गेम सुरू आहे, जरा जज्बा दाखवा जरा. हा ठीक आहे, वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात. दीदी तसं नाही, तसं नाही. हा, लास्ट चान्स आता, दोन्ही पायांनी पाहिजे, असं जम्प पाहिजे. ठीक आहे, ओके, वन टू थ्री. मळ्यात. आवाज येत नाही का? म्युझिक कमी कर. आवाज येत नाही का तुम्हाला माझा? मग आता आउट झाले ना तुम्ही, तुम्ही आउट झाले आता. चान्स द्यायचा का? एक देऊ आणखी, कारण की मला वाटते आवाज येत नाही, याचा आवाज पुढे जातो. हा स्पीकर असा फिरवा बरं, असा थोडासा माझ्याकडे फिरवा, यांना आवाज जात नाहीये. आवाज समजतोय का तुम्हाला? हा, मग कशाला हरल्या दोनदा. ठीक आहे, last chance. Okay, one two three start start. Okay, तळ्यात, दोन्ही पाय मळ्यात, तळ्यात. काय तुमचं काय चालू आहे, कुठे चालू आहे? या घरी या या या, चला आउट झाले तुम्ही, या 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 पटकन. हे चालले होते घरी एकदम. कसं वाटते आता आउट झाल्यावर? चालले का? हॅलो हॅलो, इकडे आहे मी. ओके, धन्यवाद. ओके, या जरा इथे या ताई, हे जरा इकडे सारखं ना जरा. हा जरा काय करता मग, कशा आहात तुम्ही? कुठून आल्या? दादा कुठे? म्हणून दुसरे म्हणतात बाबा अर्जुनाचे कोण दादा जिंकतील का? जिंकतील का नाही? नाही का हो, घरी गेल्यावर काही खरं नाही म्हणा. आता तुम्हाला सगळ्यांना हे किती तुमचे मिस्टर आहेत? तिघांचे आहेत का सोबत आलेले इथं? अच्छा, भाऊ आलेले आहेत सोबत. ओके, आणखी घरचे, तुमच्या घरचे आलेले आहेत? ते कुठे आहेत? बोलवा त्यांना, बोलवा पटकन. हा,
राम राम गेले वनात, वनातून आणलं करडी, करडीच्या काढली आरडी, आरडीचं काढलं तेल, तेल तुला गाडग्यात, गाडगा तुला शिक्या, शिक्या तुला गाडगा फुटला, नाव कोण घेती? गणेशची बहीण नाव कोण घेते? एक शिकण्याची वेळ.
मी चहा पिऊ का? एवढा लांब कोणाला समजला, पण एवढा फास्ट पाठ केलेला, मला वाटलं मी चहा पिऊन आलो होतो दरम्यान. ताईसाठी हा परत घ्यायचा, समजला का? वन्स मोर, वन्स मोर, टाळ्या वाजवा ना, वन्स मोर घ्या.
महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, प्रल्हादरावांना किती खाऊ घाला पण रुसायचीच खोड. कंद्या माती पातळ कुदा चित्रावल्या भीती पोतांगले ठाम सासूबाईच्या पोटी जन्मले राम राम गेले वनात, वनातून आणल्या करडी, करडीच्या काढल्या आरडी, आरडीचं काढलं तेल, तेल तुला गाडग्यात, गाडगा तुला शिक्या, शिक्या तुटला गाडगा फुटला, नाव कोण घेती? काही गणेशची बाई नाव कोण घेती? एक शिकण्याची वेळ.
वा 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 वा, टाळ्या. निबंध स्पर्धा घेतली तर पहिले आला असते की टाळ्या या. तुम्ही थोडस लेट झालात तुम्ही. आणि विजेता कोण आहे? है ना, पुढच्या राऊंडला जाताय तुम्ही की आताच द्यायची पैठणी? कुठे गेले सर? थोड्या वेळाने द्यायची गेम नंतर. तुमचे मिस्टर आहे? हा, बोलवा त्यांना. वाट लावली की कोणाची वाट लावायला? हा का की पाव, खरं सांगा, आता एवढ्या सुंदर दिसतात वीस वर्षापूर्वी लाजले, हे लाजले, हे पण लाजले जोरदार. मला वाटतं तुम्ही पण यायला पाहिजे सर, तुम्ही आहात नाही इथे, या लवकर. म्हणायचं तुम्हाला स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, आता ओळखा आवाज बरोबर येते का नाही?
स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा सांगा, कोणाचा आवाज होता हा? तुमच्यापैकी कोणाचा होता का? होता
मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा? स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता आता मी ओळखलो. हा सर, सरचे दोन डिंपल वाढले. असं काही नाही. हा, स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा, एक सेकंड,
स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
एक चिटिंग झाली, हिंदी में बात कर दी आपने. हे वन्स मोर होणार, मराठीत पाहिजे होतं ना. वाचले पण तुम्ही, हा मानावं लागेल. हा, एवढा धाक आपला, एवढं प्रेम, धाक की प्रेम. अच्छा अच्छा, काय वो हिंदी में नहीं चलेगा जी. हा वाचले पण मजा येते का?
बीपी.
हार्टबीट वाटला, हार्टबीट वाटले का? सगळं कसं टेन्शन मध्ये हा माणूस आहे. वहिनी, तू एकवीस वर्ष बरोबर आहेत ना? पक्का? हा, आता परत हा लास्ट समोर बघा सगळे. हा सर, तुमच्या चष्म्यात रिफ्लेक्शन दिसते. हा विचार कर, थांबा एक मिनिट. हा, स्नेह हार्दिक शुभेच्छा. Check check. अरे माईक रे, चेक चेक चेक, माईक बंद करा.
मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आलाय का कोणाचा?
या मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
बापरे, वाचले, थोडक्यात वाचले तुम्ही. अभिनंदन तुमचं. छानशी भेट आहे, आपल्या भेट आपल्याला मिळणार. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. तर खरंच ओळखलं की पहिल्यांदा ऐकून होता? पण या अगोदर तुम्ही म्हटलं होतं
एक आवाज दिला की जातो तुम्ही नेहमी.
पण या अगोदर जे म्हटलं होतं ते कुणी म्हटलं होतं?
ते नाही.
ते नाही माहित म्हणतात, हे मला माहित होतं. पण अभिनंदन तुमचं, thank you so much. थांबा इथे तुम्हाला. हा, तर या दोघांची खरी परीक्षा.
मेळाव्याच्या हार्दिक
स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आला का आवाज? कोणाचा आहे? आहे का नाही? पटकन आहे का?
मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आहे का? पटकन. स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हे बस गे. वाटले वाटले मेळाव्याचे मेळा करून टाकला. स्नेह मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बापा रे वा. हा पक्का? ओके ओके. त्यांना वाटलं डान्स करायला. आता ऐका सगळे, ठीक है, आप हिंदी में बात करने लगा हूं मैं.
दिवसभराचा पूर्ण व्हिडिओ जर काढला असता तर खूप मोठा झाला असता. बरेच कार्यक्रम झाले. आता मी पण बऱ्याच कार्यक्रमामध्ये होते, पण तेव्हा काही शूट केलं नाही. आणि त्याच्यानंतर फोटोशूट झाली आणि निघायची वेळ झाली. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.